नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 9 सप्टेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती ओसा या ठिकाणी आज आवक 393 क्विंटल, कमीत कमी दर 3501, सरसंद्र 4367, जास्तीत जास्त 4521 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक 163 क्विंटल, कमीत कमी 4225, सरसंद्र 4288, जास्तीत जास्त 4351 रुपये क्विंटल. बाजार समिती जळकोट आवक 212 क्विंटल, कमीत कमी 4300, सरसंद्र 4550, जास्तीत जास्त 4800 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 45 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वतंत्र 4250, जास्तीत जास्त 4451 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 2928 क्विंटलची कमीत कमी 4300, सर्वतंत्र 4400, जास्तीत जास्त 4531 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.